मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. उद्धवसाहेब आम्हाला माफ करा, आमचं चुकलं, आम्ही सत्तेसाठी तिकडे गेलो, परंतु आता आम्हाला ठाकरेशिवाय काही नको, असं म्हणत तब्बल वीस माजी नगरसेवक हे पुन्हा एकदा मातोश्रीच्या वाटेवर ठाकरेंशी केलाय संपर्क. मराठी बहुल भागातील हे नगरसेवक आता सत्तेसाठी तिकडे गेले होते, परंतु आता ठाकरेंसाठी पुन्हा यायला लागले. परंतु ठाकरेंनी अजूनही त्यास हिरवा कंदील दिला नाही. नेमके कोणते ते नगरसेवक आहेत त्याची यादी आपण बघणार आहोत आणि शिंदे गट आणि भाजपाला कसा जोरदार धक्का ठाकरे बंधूंनी दिलेला आहे ते सुद्धा आपण सविस्तर बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओ लाईक करायला एक सेकंद लागतो. तर आपण सुरुवात करूया की नेमकं राज्याच्या राजकारणात, राज्याच्या राजधानीत कसा राजकीय भूकंप घडत आहे. राजकारणात काळ बदलतो, वारे फिरतात हे वाक्य पुन्हा एकदा खरे ठरले आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक मोठा राजकीय भूकंप घडण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तब्बल वीस नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधून पक्षात पुनरागमनाची तयारी दाखवली आहे. या नगरसेवकांची यादी सध्या आली आहे. हे नगरसेवक लालबाग, परळ, वरळी, वांद्रे तसेच दहिसर तसेच छत्रपती शिवाजीनगर यामधील असल्याचं समजतं. या भागातील लोकप्रतिनिधी हे काही महिन्यांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आणि भाजपामध्ये गेले होते, परंतु गेल्या तीन महिन्यात मुंबईसह राज्याचं राजकारण सुद्धा बदललेलं आपण बघितलं. त्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आले. दोन्ही ठाकरे बंधू राजकीय सत्तेसाठीच नव्हे तर एकत्र कुटुंब म्हणून सुद्धा सोबत आले. मुंबईत असो महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची आणि राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद अतिशय जास्त आहे. त्यामध्ये राज ठाकरेंचे आक्रमक कार्यकर्ते तसेच उद्धव ठाकरे यांचे आक्रमक शिवसैनिक दोघांची झालेली गळाभेट यामुळे अतिशय आनंदात असताना, नवजोशात असताना आता भाजपा शिंदे गट यांचं मुंबईत काही खरं नाही हे सर्वांनीच ओळखलं आहे. मुंबईत जर सत्तेत राहायचं असेल, नगरसेवक पद जर टिकवायचं असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही हे सर्वांना माहीत झालेलं आहे. त्यामुळेच आता या वीस माजी नगरसेवकांनी पुन्हा परतीचा रस्ता धरलेला दिसत आहे. परंतु या घडामोडीमुळे एकनाथ शिंदे यांच्या गटात खळबळ उडाली आहे, तर भाजपाच्या मुंबईतील समीकरणावरही मोठा परिणाम असल्याचं राजकीय विश्लेषक सांगत आहेत. कारण मुंबई जिंकायचीच या निर्धारावर भाजपाने अनेक करोडो रुपये खर्च करण्याची तयारी दाखवली आहे. अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्या सभा सुद्धा लावायची तयारी आहे. मुंबईतील जे उत्तर भारतीय मतं असतील किंवा गुजराती आणि राजस्थानी मतं असतील यावर भाजपाची मदार आहे, परंतु सर्वात जास्त मतदार हा मराठी आहे आणि मराठी मतदार हा नेहमीप्रमाणे ठाकरेंवर प्रेम करतो, ठाकरे कुटुंबाला आपल्या कुटुंबाप्रमाणे मानतो. म्हणूनच गेल्या पंचवीस ते तीस वर्षात फक्त आणि फक्त ठाकरेंचा महापौर मुंबईमध्ये झाला आणि त्याचाच परिणाम म्हणजे मुंबईत मराठी माणसं स्वाभिमानाने जगू लागली. परंतु आता परिस्थिती वेगळी आहे. भाजपाने शिवसेनेचे दोन तुकडे केले. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचं धनुष्यबाण आणि पक्ष पळवून नेलं, परंतु आता राजकीय परिस्थिती बघता दोन्ही ठाकरे बंधू हे ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी आणि मराठी माणूस वाचवण्यासाठी एकत्र आल्याने दोघांच्या आव्हानाला मराठी माणूस कसा प्रतिसाद देतो याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळेच गेल्या अनेक दिवसापासून राज ठाकरे उद्धव ठाकरे भेटत आहेत. कधी राज ठाकरे मातोश्रीवर जात आहेत तर कधी उद्धव ठाकरे हे शिवतीर्थ राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जात आहेत. त्यामुळे मराठी माणसांनी एकोप्याने राहावे असा संदेश जणू ठाकरे बंधूंनी दिलेला आहे. आता मातोश्रीच्या दालनात वातावरण चांगलंच भारावून गेलं आहे. शिंदे गटातून गेलेले काही नगरसेवक आता परत ठाकरे गटात सामील होण्याची तयारी करत आहेत. त्यातीलच एका नगरसेवकाने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले की उद्धव साहेबांपासून दूर जाणं ही आमची मोठी चूक होती. सत्ता मोहात आपण चुकीचा निर्णय घेतला. आजही आमचं मन ठाकरे घराण्याशी जोडलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंपासून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हेच आमचे नेते आहेत. आम्ही चुकलेले वाटसरू आहोत. त्यामुळे आता आम्ही लवकरच उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पुन्हा शिवसेनेत, खऱ्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं या नगरसेवकांनी सांगितलं. या भावनिक वक्तव्यामुळे ठाकरेंचा आत्मविश्वास अधिकच वाढला आहे. शिवसेनेच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि मातोश्रीवर पुन्हा जय महाराष्ट्राच्या घोषणा झडत आहेत. मुंबईचं तापलेलं राजकारण आता नव्या वळणावर आलं आहे. मनसे आणि शिवसेना यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना जोर आला असतानाच नगरसेवकांचा हा मोठा प्रवेश शिंदे गटासाठी धोक्याची घंटा ठरू शकतो. भाजप आणि शिंदे गटाचं समीकरण आता हळूहळू ढासळत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. राजकीय पातळीवर मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संवाद वाढत आहेत. दोन्ही बंधूमधील झालेल्या काही भेटींनी पक्षातील जे काही कार्यकर्ते आहेत त्यामध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. जर युती अधिकृतरित्या झाली तर मुंबईत भाजपचा सुपडासाफ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मुंबईतील अनेक भागात मराठी बहुल मतदार आहेत, ते ठाकरेंसोबत आहेत आणि स्थानिक पातळीवर भाजपसोबतची शिंदे गटाला जुळवाजुळव, संघटनेतील दुर्लक्ष यामुळे शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक नाराज आहेत आणि आता म्हणूनच ते पुन्हा ठाकरे ब्रँडकडे परत येणार आहेत. एका कार्यकर्त्याने सांगितलं की शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना. शिंदे हे फक्त सत्तेचे खेळाडू आहेत आणि भाजपा कधीही त्यांचा वापर करून पुन्हा त्यांना ठाण्यातच ठेवू शकते. त्यामुळे आता शिंदे संपले आणि मनसे सेना समीकरणामुळे भाजपला जोरदार धक्का बसत आहे. एकनाथ शिंदे यांनी सत्ता जरी गमावली पण जनतेच्या मनातील स्थान त्यांनी गमावलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य एकत्र येण्याचा शिंदे गट पूर्णपणे एकाकी पडलेला दिसत आहे. सध्या तरी राजकीय म्हणून उद्धव ठाकरे यांचं वजन वाढत आहे. या सर्व घटनांमुळे मातोश्रीवर उत्साहाचे वातावरण आहे. उद्धव ठाकरे यांनी पक्षातील वरिष्ठ नेत्यांसोबत बैठक घेतली असून नव्या नगरसेवकांच्या प्रवेशासाठी वेळापत्रक मागवण्यात येत आहे. परंतु उद्धव ठाकरे यांनी काही महिन्यापूर्वीच सांगितलं होतं की जे गद्दारी शिवसेनेची करून गेले आहेत त्यांना मी घेणार नाही, परंतु जर मुंबईवर सत्ता पाहिजे तर काही ठिकाणी आपल्याला ॲडजस्ट करावं लागेल असंही ठाकरेंनी सांगितलं होतं. त्यामुळे जे ज्येष्ठ नेते आहेत किंवा त्या विभागातील शिवसैनिक आणि पदाधिकारी आहेत यांच्याशी चर्चा केल्यानंतरच या वीस माजी नगरसेवकांना पक्षात घेणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. केंद्रातील सत्ता जरी भाजपाकडे असली तरी महाराष्ट्रात भाजपचा मराठी माणूस या भावनेशी असलेला संबंध तुटत चालला आहे. मोदी शाह जोडीने शिवसेनेचं विभाजन करून शिंदेंना पुढे केलं, पण आज तोच निर्णय भाजपला महागात पडत आहे. मुंबईत मराठी मतदार वर्ग पुन्हा ठाकरे नावाभोवती एकत्र येतोय आणि त्यामुळे दिल्लीतील सत्ताधाऱ्यांच्या कपाळावर आट्या पडल्या आहेत. शिवसेनेचा हा नवा आत्मविश्वास उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आल्याने पुन्हा एकदा राजकीय वातावरण मुंबईचं तापलेलं दिसत आहे. आणि आदित्य ठाकरे असतील, अमित ठाकरे असतील, यामुळे हे सुद्धा नव्या पिढीपर्यंत शिवसेनेचा मनसेचा संदेश पोहोचवण्याचं काम करत आहेत. मुंबईचं राजकारण म्हणूनच पुन्हा एकदा मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर आहे. हे वीस माजी नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश हा फक्त आकड्यांचा खेळ नाही, तर भावनिक आणि राजकीय दोन्ही पातळ्यांवर मोठा संदेश जात आहे. आणि उद्धव ठाकरे यांची मुंबईवर पुन्हा एकदा चांगली पकड बसत आहे. मराठी मतदार पुन्हा एकदा ठाकरेंकडे वळत आहेत. भाजपा शिंदे गटाला आता काही करण्याची शक्यता दिसत नाही. शिवसेना म्हणजे विचार, निष्ठा आणि अस्मिता, ती विकली जाऊ शकत नाही असं उद्धव ठाकरे यांनी या प्रवेशाच्या मुहूर्तावर सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईत पुन्हा एकदा ठाकरे युग आणि ठाकरे ब्रँड चमकायला लागला आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही कोणत्या ब्रँडचे समर्थक आहात ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.